स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
परभणी तालुक्यातील सिंगणापूर येथे तळीरामांच्या त्रासाला कंटाळून गावातील महिलांनी रविवारी दारूबंदीसाठी एल्गार पुकारला. महिलांचा आक्रमकपणा पाहून ग्रामपंचायतीनेही गावात दारूबंदीचा ठराव घेऊन अवैध धंद्यांविरोधात एकजुटीची मूठ आवळल्याचा प्रकार पाहायला मिळालाय. परभणीपासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या सिंगणापूर या गावात पोलिसांकडून कडक कारवाई होत असल्याने या गावात पोलिसांकडून कडक कारवाई होत नसल्याने राजरोसपणे दारू तळीरामांना उपलब्ध होत आहे. तळीरामांची संख्या वाढल्याने गावात दारू विक्री करणाऱ्यांची संख्याही वाढली. परिणामी या तळीरामांचा महिलांसह वयोवृद्धांना मोठा त्रास होऊ लागला. यातून वादावादीचे प्रकार घडू लागले. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी गावात दारूबंदी करण्याचा निश्चय केला.
मी सोनाली गंगाधर खिल्लारे. आज आमच्या गावामध्ये मोर्चा निघालेला आहे दारूबंदीसाठी आणि खरंच खूप महिला म्हणजे अशा बेकाबू झालेल्या आहेत की त्यांना त्यांच्या घरची परिस्थिती सुधारण्यासाठी दारूबंदी करायचीच आहे आणि ह्याला काही ऑप्शनच नाहीये, कारण की सांगितलेले जे आपल्या घरचे जे माणसं आहेत ते ऐकत नाहीयेत, त्याच्यामुळं आम्हाला दारू बंद करायची. हे आमचा गावापुरता सवाल नाही तर गावोगावी, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही दारूबंदी झालीच पाहिजे. आमच्याच गावामध्ये नाही तर प्रत्येक गावातल्या महिलांनी पाऊल उचलला पाहिजे आणि या दारूबद्दल बोललं पाहिजे आणि दारूबंदी झालीच पाहिजे. या दारू दारूमुळे प्रत्येकाचे असे हाल आहेत की कुणी दारू पिऊन कोणाचा ऍक्सिडेंट होतं तर कुणी मरतो तर कुणी बायकोला मारतं आणि मुलांची फीस भरायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नाहीत, म्हणजे आपल्या स्वतःच्या मुलाला सुद्धा शिक्षण देत नाही. दारू पिऊन तो काय परवडतो हे त्याची त्यालाच माहिती नाही. असा तर देव माणूस असतो, त्याच्या तोंडावरची माशी उठत नाही, पण दारू पिल्याच्या नंतर तो एक राक्षसाच्या अवतारात जातो. त्याच्यासाठी दारूबंदी झाली पाहिजे आणि शिंगणापूर तर व्यसनमुक्त झालंच पाहिजे. आणि हे माझ्याच गावाचा नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा सवाल आहे आणि हे माझं शासनाकडे आव्हान आहे की आमच्या गावची दारू बंद झाली पाहिजे आणि परभणी जिल्ह्याची सुद्धा दारू बंद झाली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खिल्लारे, मी गावची सरपंच आहे, पण गावामध्ये इतकी पानपट्टीवर दारू भेटते, हॉटेलवर भेटते, दुकानावर भेटते. गावाची दारू बंद झालीच पाहिजे, गाव व्यसनमुक्ती झालंच पाहिजे. कारण की या बायकांचे एवढे प्रॉब्लेम आहेत की खूप जणीच्या घरी चार चार दिवस चुली पेटत नाहीयेत, कोणाच्या घरी खूप भांडणं असतात, रात्री बेरात्री कधी पण फोन येतात की आम्हाला हे मारायले. आम्ही दरवेळेस हजर होतो तिथं, पण याचा काही हे होत नाही. गावामधले दारू व्यसनमुक्ती झालीच पाहिजे. शिंगणापूरमधली नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठेच दारू, सगळीकडली दारू बंद झालीच पाहिजे. एवढंच मला हे आहे की गा-, गावातल्या महिलांचे सगळ्यांचे त्रास कमी व्हावे, सगळ्यांना आनंदी आणि हे हो, एवढीच इच्छा आहे. जेव्हा.
आज ग्रामसभा झालेली आहे, जर दारू बंद.